आज दिघंची शहरामध्ये माझे सहकारी बंधू मेजर विजयरावनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्यासोबत त्यांचे सर्व जीवाभावाचे सहकारी, सर्व समाज बांधव यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, आमदार पडळकर साहेबांच्या नेतृत्वावर त्यांनी विश्वास ठेवला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश केला. खरं तर आटपाडी तालुक्यामध्ये आता परिस्थिती अशी झालेली आहे, प्रत्येक गावोगावी कार्यकर्त्यांचे प्रवेश आपण भारतीय जनता पार्टीमध्ये होतेच बघतोय. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज मेजर तुम्ही आलेला आहे. तुमचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून हृदयातून स्वागत करतो. ज्या विश्वासानं तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे त्या विश्वासानं तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला जेवढी माझी ताकद आहे तेवढी ताकद तुमच्या पाठीमागं आम्ही उभा करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले मार्केट कमिटी संचालक अमोलदादा काटकर, माझे सहकारी मित्र अंकुश महाराज, माझे सहकारी मित्र आमचे लहान बंधू रोहित देशमुख, उमाजी चव्हाण, आपले उमेदवार शिंदेसाहेब आहेत, इथं कुट्टे नाना आहेत, आमचा वैभव आहे, बाबू आहे, तुम्ही सर्वजण इथं आमचा अजित पैलवान आहे, तुम्ही सर्वजण आमचे मोहन रणदिवे माजी जिल्हा परिषद सदस्य हे उपस्थित आहेत. भारतीय आमचे जे राजेवाडीचे सरपंच आहेत आणि सर्वजण आता काय आहे आमचे पळसखेलचे सरपंच आलेत. भारतीय जनता पार्टीचं व्हिजन काय आहे हे जर लक्षात घेतलं तर तुमच्या साऱ्याच्या लक्षात येईल की भारतीय जनता पार्टी हे तळागाळापासून दिल्लीपर्यंत प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला ताकद देणारी हे भारतीय जनता पार्टी आहे. आणि तळागाळातील लोक आता भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिलेत. गावोगावी लोकांचे प्रवेश व्हायला लागलेत. काल बनपूरमध्ये प्रवेश झाले, आटपाडी शहरामध्ये झाले, शेटफळमध्ये झाले, आता झऱ्यामध्ये प्रवेश झाले. मागच्या काळामध्ये जी आपली लोकं दोरावली होती त्या लोकांनीसुद्धा पुन्हा आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे तुम्ही कसली काळजी न करता तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिलेला आहे त्या पद्धतीनं आम्ही तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणार आहे. इथं बघताय कुठे नानांच्या जर बाबतीमध्ये बोलायचं झालं एक चांगला स्वच्छ निर्मळ चेहरा भारतीय जनता पार्टीनं आपण दिलेला आहे. ज्या नानांचं काम तुम्ही बघताय या शहराच्या बाबतीमध्ये कायम पुढं असतंय. मग इथं आजूबाजूच्या वाड्या असतील, त्या वाड्यामध्ये पडळकर साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आदरणीय अमित बापूच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावामध्ये आपण त्यांना निधी दिलेला आहे. विकासाचा रथ आपला कायम पुढं चाललेला आहे. मी जिल्हा परिषदला सभापती होतो आणि सभापती असताना दिघंची शहरासाठी मोहनभाऊच्या माध्यमातून आपण या शहरासाठी कोट्यावधीचा निधी दिलेला आहे आणि ही ताकद आपण भारतीय जनता पार्टीनं आपल्या पाठीमागं उभा केली आणि ती ताकद आम्ही तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा करतो. शहराच्या बाबतीमध्ये बघितलं, आमदार साहेब विधान परिषदला आमदार होते आणि मी प्रत्येक छोटे छोटे समाज आहेत त्या समाजाला, प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून या शहरासाठी आपण 1 कोटी 10 लाखाचा निधी आपण दिला आहे. नुसत्या 1 कोटी 10 लाखाच्या निधीवर आपण थांबून चालणार नाही. या राज्यामध्ये देवाभाऊचं सरकार आहे, या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयाभाऊ आहेत आणि जयाभाऊचे आणि देवाभाऊचे संबंध आपल्या आमदार साहेबासोबत म्हणजे पडळकर साहेबाचा संबंध फार चांगले आहेत. त्यामुळे निधीच्या बाबतीमध्ये तुम्ही निश्चिंत राहा. विकासाची जी आज घोडदौड आहे ती पुढेसुद्धा चांगल्या पद्धतीने जाणार आहे. मेजर, तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही ताकदीनं ताकदीनं आपल्या तिन्ही सीटाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचं आहे. लोक सांगतेत, लोकांनी भाषणं केली, लोकांनी सांगितलं असं असं आहे, ओबीसी अन्याय होतोय, ओबीसीच्या पाठीमागं आम्ही ठाम आहे, ओबीसीचा अन्याय करतोय आणि ह्याचाच पोरगा आमच्या ओबीसीच्या विरोधात उभा केला आहे. अंकुश महाराज, तुम्हाला विनंती करतोय, इथं रोहित दादा आहेत, इथं अमोल दादा आहेत आमचे महाराज, तुम्हाला विनंती करतो, तुम्ही ओबीसीना एकदा खांद्यावर घ्या. ओबीसी समाज हा फार जातीवंत समाज आहे. आजपर्यंत तुमच्या पाठीमागं ठाम आहे, आजपर्यंत तुम्ही त्यांनी तुमचा शब्द मोडला नाही, पण तुम्हाला विनंती करतो, ज्यांनी ज्यांनी आपल्या ओबीसीमध्ये घुसखोरी केल्या त्यांना तिथं दांडक्यानं चेचून ठेवा, मतारोपी दांडक्यानं त्यांना तिथं ठेवा, त्यांची जागा तुम्ही दाखवून दिली पाहिजे. आणि महाराज, हा समाज आमचा तुमच्या पाठीमागं कायम ठाम राहील. ज्या ज्यावेळी ओपनची जागा येईल, ज्या ज्यावेळी तुम्ही ओपन म्हणजे सारा समाज उभा, ओपनच्यांना का झालं महाराज तुम्हाला सांगतो, ओपन म्हणजे ह्यांना काय कळना, ओपनचा अर्थच कळला नाही. ओपन म्हणजे मराठा समाज ओपन म्हणजे साऱ्यासाठी खुली जागा म्हणजे ओपन, कोणी उभा राहू शकतो. मग तिथं बौद्ध समाजात उभा राहू शकतो, धनगर समाजात राहू शकतो, मराठा समाजात उभा राहतो, कोणी बी उभा राहू शकतो, होलार समाजात राहू शकतो, मातंग समाज, ह्याला ओबीसी म्हणतात, आपलं ओपन जागा म्हणतात. ओबीसी म्हणजे काय, जे ओबीसी आहे ही गरीब खाई सांगते. त्या आटपाडीच्या नगरपंचायतमध्ये एवढं ठोकलं त्या आमच्या पैलवानाला सौरभला, आणि इथं आता ज्याच्या त्याच्या घरी जाऊन पाया पडतात की बाबा आम्हाला मतदान द्या, आम्ही असं आहे, आम्ही काय, पण ओबीसी जागा झालेला आहे. काल परवा आमचे जिल्हा परिषदचे मित्र, माजी जिल्हा परिषदचे सदस्य जिंबल साहेबांनी आपल्यामध्ये प्रवेश केला. जिंबल साहेब तिकडेच होते, जिंबल साहेब तिकडे मागत होते, दिला असतं काय अडचण होती, OBC OB टक्कर झाली असती. नाही, पण आमचा पोरगा लॉन्च करायचा आहे ना, पोरग्याला कुठं जर जायचं आहे. मागच्या वेळी स्वतः उभा राहिले, सुविधा त्यांच्या पत्नी उभा केल्या, आता पोरगा गेल्या आणि टीका करताना मात्र म्हणायचं की घरांशाही चाललेलं आहे. अरे तुमचं काय आहे, तुम्ही जे करता ते दिसत नाही असं लोकांना होत नाही. त्यामुळं या शहराच्या विकासासाठी, या जिल्हा परिषद गटाच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरा पर्याय नाही. आपल्याकडे व्हिजन आहे. मी सांगतो विरोधकांना, विकासाच्या बाबतीवर तुम्ही आमच्यासोबत चर्चा करा. आम्ही तर सत्तेत नसताना तर 40 वर्ष आमदारकी तुमच्याकडे आहे आणि इथं अजून आमच्याकडे आमदारकीच नाही. एकदा आमच्याकडे <coughs> 95ला अण्णांनी आमदारकी घेतली होती, पण अपक्ष. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदारकी नाही, तालुक्याला आमदार नव्हते, पडळकर साहेब आमदार झाले, <coughs> ते विधान परिषदेत झाले आणि विधान परिषदेचा आमदार काय करू शकतो हे तुम्हाला सारे दाखवून दिलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा याच्या अगोदर पण जिल्हा परिषद सदस्य झालेत, याच्या अगोदर पण सभापती झालेत. असं काय नाही मी मोहनभाऊ जिल्हा परिषद सदस्य झालो असं काय नाही, पण ज्यावेळी आम्ही सभापती झालो त्या सभापतीमध्ये गावगाड्यातल्या माणसाला सोबत घेतलं, गावगाड्यातले आम्ही प्रश्न बघितले, गावगाड्यातले प्रश्न आम्ही सोडवायचे प्रयत्न केले. काय प्रश्न आमच्याकडे सुटले, काय सुटले नसतील, पण 90% प्रश्न आम्ही दलित वस्तीत सोडवलेत. हा सोडवणार या महाराष्ट्रातला पहिला सभापती मी. मी राजकारण केलं पण विकासाचं राजकारण केलं, आम्ही जिरवाजीचं राजकारण केलं नाही. ज्या ज्या इथं जिल्हा कुठल्याही दलित वस्तीमध्ये जावा तुम्ही, कुठलीही वस्ती असते, मातंग समाजाची असू द्या, होळर समाजाची असू द्या, बौद्ध समाजाची असू द्या, ढोर समाजाची वस्ती असू द्या, प्रत्येक वस्तीमध्ये माझा निधी पडला आहे. म्हणून पडला नाही निधी आपला पडला आहे. त्यामुळं ही मेजर आणि ही टीम चांगली पोर आहे. मेजरचा आमचं आधीमध्ये बोलणं असायचं, बसायचो, मेजर माझ्याकडे यायचे, बऱ्याच वेळा आम्ही चहा पाणी घेतला एकत्र, बाबू बरोबर आहे ना. आणि मेजरनं सांगितले, सेठ आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाकडे आम्हाला काम करायचं आहे. त्यांनी योग्य वेळ साधला, योग्य टायमिंग घेतलं तुम्ही. आता शिकार करायची वेळ आहे आणि आता तुमच्याकडे शिकारी पुढं पळतोय आणि तुमच्याकडे बाण आहे, अचूक बाण मारा, शिकाराला पण चितपट करायचं आहे. तुम्ही सर्वजण आपल्या कुटे नानाच्या मागं ठामपणे उभं राहावं आणि आमचे शिंदे सरकार आहेत आणि वैभव आहेत यांच्यासुद्धा मागं तुम्ही ठामपणे उभं राहावं. पुन्हा मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. मला अजून आता बरंच प्रवेश आहेत अजून आज संध्याकाळी आणि प्रवेश आता अनेक आमचे इथं मित्र उंबरगावचे मित्र आहेत, त्यांचेसुद्धा प्रवेश आहे. मी उंबरगावच्या मित्रांनासुद्धा विनंती करून, आता प्रवेश झाल्यानंतर बोलता येणार नाही मला, कारण ही सभा मी तुम्हालासुद्धा विनंती करतो, ज्या विश्वासानं तुम्ही आमच्याकडे आलाय, ज्या विश्वासानं तुम्ही ताकदीनं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या मागं, आदरणीय पडळकर साहेबांच्या मागं, देशमुख साहेबांच्या मागं आलाय, त्या विश्वासानं तुम्ही आम्ही तुमच्यासोबत आहे. रात्रीसुद्धा जांभुळीमध्ये नाना आपले बऱ्याच जणांचे प्रवेश झाले.
लोकांना कळायला लागले, बहुजन जागा झाला आहे, बहुजना कुठंतरी पडळकर साहेबाचं नेतृत्व खुणवायला लागले. या महाराष्ट्रामध्ये जर कोण आपल्या ताकदीनं मागं राहत असेल तर पडळकर साहेब लागले. आज जर अमोलदादासारखी लोक जर आपल्या विश्वास ठेवायला लागले, देशमुख साहेबासारखी लोक आपल्या शिवाय लागली, महाराजांसारखी जर लोक आपल्यावर विश्वास ठेवली तर बहुजनाच्या पोरांना विनंती करतो, तुम्ही ताकदीनं आपल्या नेतृत्वाच्या पाठीमागं ठामपणे उभा राहावा, तुमचा कुठंही विश्वासघात होणार नाही, हे लक्षात घ्या. इथं तुम्ही केव्हा तर या गाड्यांना विचारा आमच्या अमोलदादांना, आज प्रत्येक शब्द आमचा त्यांच्यासोबत असतोय. आम्ही आमच्या सहकार्याने विचारात घेतो. आमच्याकडे माणूस आला म्हणून आम्ही त्याला तुडवायच्या नादा लागत नाही. आमच्याकडे जो माणूस येईल त्याला आम्ही खांद्यावर घ्यायची आमच्याकडे ताकद आहे. आम्ही आलेल्या कार्यकर्त्याला खांद्यावर बसवतो आणि त्यांना साऱ्या तालुक्यामध्ये सांगतो हा माझा कार्यकर्ता आहे. ही आमची पडळकर साहेबांची दोघांची भूमिका. बंडूशेठ कातोरे बघताय, 11 वर्ष माझ्यासोबत नव्हते. राजू जानकरचं माझं आम्ही बघताय, साऱ्या राज्यानं बघितलं. माझे मित्र त्या पार्टीमध्ये उभा राहिले मित्र, असं काय नाही, पण राजकारणामध्ये आपल्या कार्यकर्त्याला ताकद द्यायची. आपल्या कार्यकर्ता जर गेला असला, त्याला अडचण आली तर त्याला मदत करायची भूमिका ही पडळकर बंधूची आहे. त्यामुळे गेलेले माझे मित्र, गेलेले माझे बंधू पुन्हा माझ्यासोबत आलेत. आज नवीन मित्र जो आलेत, जे जे माझ्या घरामध्ये आलेत त्यांना मान सन्मानाची भूमिका माझे कार्यकर्ते आणि पडळकर बंधू 100% देतील. त्यामुळे तुम्ही कायम या गटामध्ये ताकदीनं आपल्याला लढायचं आहे. कारण काय झालं आहे, सरळ मार्गी माणसं आपल्याकडे आहेत. कुठे घराणा तर बघताय आपण, फार चांगला घराणा. मी पंचायत समितीला त्यांच्या सौभाग्यवती काकी माझ्यासोबत होत्या आणि नाना आमच्याकडे फाईल घेऊन यायची, या गावामध्ये निधी टाकायचा आहे, त्या गावामध्ये टाकायचा आहे. पण नानानं केव्हा आग्रह केला ना, एवढा टाका तेवढा टाका. पण आम्हीसुद्धा नानाचा मान देऊन जिथं नानाने मागेल तिथं आम्ही दिलं. आणि त्यामुळं नाना आज मोठ्या विचारानं आमच्याकडे आले. 5 मिनटात आम्ही बसून नाना म्हणलं आपल्याला उभा राहायला लागते. नाना म्हणले ठीक आहे, आम्ही तुमच्यासोबत राहू. या राज्यामध्ये नानाच्या समाजाला आम्ही 2 जिल्हा दिले भारतीय जनता पार्टीनं. जतला डॉक्टर खिलार म्हणून दिले आणि इथं नानाची उमेदवारी दिली. छोट्या छोट्या समाजाला सोबत घेऊन जायचं काम भारतीय जनता पार्टी करते. होलार समाजाचा प्रश्न कुणाच्या डोक्यात नव्हता आजपर्यंत, काय आमदार नव्हते असं नाही, आणि समाज पण आजपर्यंत आमदार नव्हता असं काय नाही. समाज पण आजपर्यंत होता आणि आमदार पण आजपर्यंत होते, सरकार पण आजपर्यंत होते. पण कुणालाही कळलं नाही की होलार समाजाचा कुठंतरी प्रश्न सभागृहामध्ये मांडावा आणि त्या सभागृहामध्ये तो प्रश्न सोडावा, अशी भूमिका एकाही आमदाराची नव्हती. पडळकर साहेबाला ते काय वाटलं, अरे पडळकर साहेब तुमच्यामधला 12 बोलदारामधला गडी, त्या गाड्यामधला गावगाड्यातला गडी असल्यामुळे त्याला साऱ्या प्रश्न माहीत. रामोशी समाजाचे प्रश्न आपण सोडतोय, होलार समाजाचे आपण प्रश्न सोडवतोय, कोळी समाजाचे प्रश्न सोडवतोय, नंदीवाल्याचे प्रश्न सोडवतोय, आपल्या गुरु समाजाचे आपण प्रश्न सोडवतोय. मराठा समाजाच्या सुद्धा पाठीमागं आपण ताकदीनं आहे. मी अमोलदादा मला अभिमान आहे, 2013ला अंकुश महाराज या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मोर्चा काढणारा गोपीचंद पडळकर आहे. आता काय लोकांना लक्षातलं पाहिजे, मी ज्या समाजामध्ये जन्मलो आहे त्या समाजाचं सुद्धा मला देणं घेणं आहे, ती सुद्धा मला बघितलं पाहिजे. ज्या समाजाभोवती 12 बोलोदार आहेत त्यांचंसुद्धा मला बघितलं पाहिजे. ज्या समाजामध्ये आम्ही बसतो उठतो तो मराठा समाज आहे, त्यांचंसुद्धा मला प्रश्न बघितलं पाहिजे. म्हणजे आपण 18 पगड जातीला घेऊन सोबत जातोय आणि हे प्रश्न मांडण्याचं काम फक्त या महाराष्ट्रामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब करतेत आणि हे नेतृत्व महाराष्ट्राला गवसणी घालायला लागले, महाराष्ट्राच्या दिशेने चाललेलं आहे. त्यामुळे तुमची साऱ्यांची जबाबदारी आहे, साहेबांना महाराष्ट्रामध्ये राजकारण करू द्या. आपण सारे कार्यकर्ते या तालुक्याचं राजकारण करू. जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती निवडणूक ताकदीने निवडून आणू. आता सारगडे म्हणतात आम्ही पैसा काढणार आहे, पैशानं बघतो. आता आता माणसं येणार ना, ती सभेला माणसं येणार ना, ती गाडीत बसाय माणूस येणार ना, मग आता ह्यांना अडवायचं कसं? अरे पैसा काढणार आम्ही. बाबांनो तुमचा पैसा काढायचा तेवढा काढा. आम्ही पैशापेक्षा सोन्यासारखी माणसं जपलेत, सोन्यापेक्षा पैशाला किंमत नसते. मग माझ्यासमोर सारं सोनं आहे, माझ्या पाठीमागे सारं सोनं आहे. पिवळी धमक माणसं आहेत ना. आमच्याकडे भ्रष्टाचाराचा पैसा आहे, आम्ही कुठं कुठं त्रास दिलेला नाही, आम्ही ठेकेदारी केलेली नाही, आम्ही कुठं अधिकाऱ्याला दम दिलेला नाही, आम्ही अधिकाऱ्याला दम देऊन कोणाकडे पैसे काढले नाहीत. आमच्याकडे कुठं वाळू सम्राट नाही, आमच्याकडे कुठला मटका किंग नाही, आमच्याकडे कुठं दारूचा मोठा धंदेवाला नाही, आमच्याकडे कुठं असं काही गोष्टी नाहीत. आमच्याकडे सरळ माणसी, कष्टाळू माणसं, काम करणारे आणि या बाजारपेठेतला व्यापारी माणूस आमच्यासोबत आहे. त्यामुळं कुठे नाना तुम्ही काळजी करू नका. आपण ताकदीनं ही जिल्हा परिषद लढवतोय आणि विजय आपला 100% असणार आहे, हे तुम्हाला मी सांगतो. पुन्हा मेजर तुम्हाला आज काय 5 तारखेनंतर अजून 7 तारखेला मतदान आहे. अजितदादांचं निधन झालं, 2 दिवसाचं मतदान वाढलेलं आहे आणि 7 तारखेला आपल्याला काय मिळणार आहे. ही काय नाळ आपली कायम जोडलेलं आहे. कार्यकर्ता नेत्याच्या घरी आला पाहिजे, नेता कार्यकर्त्याच्या घरी आला पाहिजे, हे साऱ्या गोष्टी होणार आहेत. आणि आज सांगतोय गाणी सारी वाजणार आहे ती, असं काय म्हणायचं नाही. आमच्यावर पण सारी गाण्या, आमच्या दादा कोंडक्याचं गाणं आहे, निळू फुल्याचा डायलॉग आहे, आमच्याकडे हेमा मालिनीचं गाणं आहे, आमच्याकडे बच्चनचं आहे, आमच्याकडे धर्मेंद्रचा डायलॉग आहे. असं काय नाही, साऱ्या गोष्टींना आम्ही आहे. त्यामुळे मतदारसंघामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये आपण पुढे जाऊ. तुम्ही सर्वजण सोबत आला, तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जी जी लोक आता प्रवेश करणार आहेत त्यांचंसुद्धा आपण प्रवेश घेऊया. पुन्हा मेजरला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.